खर म्हणजे आमच्या बळीराजाला शक्ती देणारी अशा प्रकारची देवता आहे आणि म्हणून आमच्या बळीराजाला यावर्षी चांगलं पीक व्हावं त्याच्या जीवनात आनंदाचे चार क्षण यावेत अशा प्रकारची प्रार्थना देखील माऊलीच्या चरणी केली पंढरपूर कॉरिडॉरच्या संदर्भात सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत कोणाचंही नुकसान आम्ही होऊ देणार नाही तो दुकानदार असो तो घर मालक असो तो सामान्य माणूस असो कोणाचंही नुकसान न करता सगळ्यांचं योग्य पुनर्वसन करून या ठिकाणी हा कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी एक मोठं कन्सल्टेशन केलेलं आहे चर्चा केलेली आहे अनेक लोकांची चर्चा करून त्यांच्या शंका देखील के दूर केल्या आहेत पुढेही या ज्या काही शंका आहेत त्या दूर करत हा कॉरिडॉर आपण करणार आहोत आणि मी आपल्या माध्यमातनं पंढरपूरच्या मंदिर परिसरातील आमचे नागरिक भाविक दुकानदार व्यावसायिक सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की कोणालाही उद्ध्वस्त न करता या ठिकाणी सगळ्यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे करून हा कॉरिडॉर आपण करणार आहोत असं मी विठ्ठलाला शेतकऱ्याचं कल्याणच मागितलेलं आहे त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टीत शेतकऱ्याचं कल्याण असेल त्या सगळ्या गोष्टी माझ्या हातून व्हाव्यात अशी विठ्ठलचरणी प्रार्थना केली आहे सर विरोधकांना काही वगैरे आपण सन्मार्गाने चालावं आपण सुबुद्धीने चालावं आपण सुबुद्धीने चाललो तर दुसऱ्यांना सुबुद्धी येईलच आणि ज्यांना दुर्बुद्धी येते त्यांची काय अवस्था होते आहे जाऊ दे आज आनंदाचा दिवस आहे कारण मी जसं सांगितलं की त्यांनी विजय उत्सवाला जसं रुदालीचं स्वरूप दिलं तसं मला आनंद उत्सवाला कुठलंही राजकीय स्वरूप द्यायचं नाही त्यामुळे मी त्या संदर्भात काही बोलणार नाही मला असं वाटतं ही चांगली परंपरा आहे ही परंपरा अशीच कायम ठेवली पाहिजे प्रायोगिक तत्वावर ते सुरू झालेलं आहे थोडं रुजायला वेळ लागेल पण ते हळूहळू करण्यात येईल